अरे पडले. हे बघा. <laughs> उठ उठ, हसतोयस काय? <laughs> उठ.
अरे तेव्हा बरोबर होतं, पुढं बस. बापा ऐकलास?
बघा पडला. नो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज दुपारचे वाजले आहेत आता तीन आणि तुम्ही ऊन बघू शकता. हे बघा माझ्या मागे किती ऊन आहे. आणि या उन्हामध्ये सार्थक आणि स्वराज काय करतात तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, दोघं पण सायकल चालवतात. ते बघा, ते बघा, मागच्या कॅरियरवर दोघं पण बसलेत. तुम्हाला दाखवतो जवळून. हे बघा काय करतात.
जरा थांब थांब थांब
तर मित्रांनो सायकलची अवस्था बघा काय केलं नाही त्यांनी.
बस.
अरे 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 पडला. हे बघा काय करतात. ऊन किती आहे बघा तुम्ही. हे बघा उन्हाकडे तुम्हाला दाखवतो कॅमेरा हे करून. हे बघा, बघवत पण नाही उन्हाकडे पण. हे बघा दोघं जण काय करतात तुम्ही बघा. त्या गवतात गेले आता. हे बघा, अरे पडले. हे बघा. <laughs> उठ उठ, हसतोयस काय? <laughs> उठ.
अरे तेव्हा बरोबर होतं, पुढं बस. बापा ऐकलास?
बघा पडला.
बस पुढं, पुढं बस आता.
आता पुढं बस. <coughs> नको, आता आलाय स्वराजला राग.
अरे पुढं पुढं बघ तर.
तो बघा सार्थकला काय करतोय.
अरे थांब ये.
अरे ए मित्रांनो हे बघा सार्थक चालवतो. ए ब्रेक नाही दिला सार्थक, ब्रेक नाही, पाडशील स्वराजला. सावकाश जा सार्थक, पुढे बघ, सावकाश जा, पुढे बघ. <laughs> ते बघा मित्रांनो, सार्थक तिकडे कुठे जातोय? आता गेला असता नाल्यामध्ये. ते बघा इकडे आतमध्ये इथं पोलाच्या तिकडे नाला आहे खाली पाण्यासाठी, हा तिकडेच गेला असता तो. हे बघा दोघं जण काय करतायत. <laughs> दोघांची मजा चालली उन्हातून.
जरा पुढं पुढे ये, आता पुढे ये जरा, जरा पुढे ये, इथे ये, बस पुढे.
हे बघा, अरे काय करतो हा स्वराज?
अरे पुढं बस ये
नट आहे तो.
स्वराज, पुढं बस ये, पुढं बस, पुढं बस.
जा पुढे बस, पुढे बस, पुढे बस स्वराज. तू पुढे का नाही बसत? पण नाही, बस बस.
अरे ये ये.
अरे मागे किती बसणार तू? शिकवतो सायकल शिकवतो.
अरे सो सायकल शिकवतो आम्ही तुला.
ये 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 पुढे बस. अरे जातोस पुढे, ये. सार्थक गेला की रे.
अरे ये
तर मित्रांनो हा बघा, हा बघा काय पळायला. आम्ही जातो सायकल घेऊन, पार्टी नाही, आम्ही निघालो, आम्ही निघालो. हा बघा आला परत. तू पुढे बस, पुढे बस, पुढे बस, पुढे बस.
पुढं बस, पुढं बस, आधी पुढं बस.
चल मी जातोय घरी उन्हातून. चल हे सार्थक, चल आपण संध्याकाळी येऊया.
ए चल आम्ही जातो. तू पुढं बसत नाही म्हणून आम्ही निघालीला.
हे बघा
हा बस.
आता स्वराज पुढे बसतो मित्रांनो.
हॉटेलवर काय नको जाऊ.
अरे चैनच नाही तिला, पाहायला लागेल. सार्थक पडणार आहे सायकल. बघा व्हील पायात घुसेल स्वराज.
बोला.
सावकाश सावकाश, पाडशील ना सार्थक त्याला. तोडून बघा त्याचा.
काय करतो हे सार्थक? नको जोरात सोडशील ना नेऊन काढशील मग. मित्रांनो हे बघा काय करतात दोघं जण.
धाव. अरे टाईट होते.
गावतात कुठे नेतोस तिकडं?
गवतात, गवतात घे, गवतात घुसव. गवतात.
सायकलची वाटच लावली रे. हे बघा काय करतात. गेले गेले गेले. थांब रे. हे बघा इथं येऊन ठोकले ना यांनी. काय करतो सार्थक? सायकलची वाट लावशील. ए चायला
बस
स्वराज काय करतोय? पाडतोस कशाला त्याला? चला वय उन्हातून करत चला, नको आता.
बस
हे बघा काय करतोय. आणि कसा बसणार आहेस? हा
कुठं आता?
तो बघ खड्ड्यातून न्यायला सांगतो. ह्याच्या या खड्ड्यात मित्रांनो न्यायला सांगतोय. हे बघा. हे बघा हे बघा काय करतोय. अरे मागे गेली मागे गेली. <laughs> स्वराज लागलाय रडायला. ए ए ए अरे सार्थक, अरे ते बघ गवतात गेले. आईला पडले दोघं पण. ए ए ए पडणार आहेस, पडणार, उतर खाली. हे बघा उड्या मारतोय. सायकल बघ उडाकणे गवतात. सार्थक काढ तिथून, कोण असेल पाय खाली. तू कुठे चाललास रे? कोण वाटलं तुला? तू लपलास का? पप्पा घाबरतो बघ. चल उन्हातून घरी चल.
बस आता घरी जाऊ.
सार्थक चल घरी ये, चल घरी. अरे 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 त्या सायकलची वाट. चल. त्यांना मित्रांनो घेऊन चाललो मी घरी. हे बघ हे बघ हे बघ काय चाललंय बघा.
फिरव, फिरव.
आता घरी चला. चल मी सायकलवर बसतो ना. बसू काय? मोडेल.
चालेल.
चला थांबा. स्वराज माग पडशील, पकडून ठेव. आजच्या गावात. हा हा
स्वराज उतरलाय.
हा. सार्थ ए स्वराज नको ढकलू. शपथ मित्रांनो, हे बघा याच्यावर उडाली सायकल. हे बघा कातळ आहे ते बघा कुठे गेले. ते बघा काय चाललंय त्यांचं. आम्ही आता घरी आलोय. अरे अरे पडला तो बघा मित्रांनो, पडला पडला सायकल घेऊन. ए बस झाली मस्ती आता. ए सायकल ठेव स्वराज, सायकल ठेवायला गेला स्वराज. आम्ही आता आलो घरी. हे बघा आता मग ते आपटलंय, पाय लागलं की काय? तर मित्रांनो आता आम्ही घरी आलोय. तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच कॉन्टेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.